तुम्हाला कल्पना आहे, आपल्या या मराठवाड्यात आपण ज्या ठिकाणी राहतो तो विदर्भ आहे, पण तिकडे मराठवाड्यात लातूरमध्ये, जे लातूर खऱ्या अर्थानं विलासराव देशमुखांचं लातूर आहे, जे लातूर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं एज्युकेशनल हब आहे, त्या लातूरमध्ये जी विद्यार्थिनी नवोदयमध्ये ऍडमिशन घेते, तुम्हाला माहित आहे की नवोदयला लागणं हे सोपं नाहीये. ती जरी गरीब कुटुंबातील विद्यार्थी असली, नवोदयला लागण्यासाठी तिने एक्झामिनेशन दिली, ती पासआउट झाली, चांगले मार्क्स घेतले, तिला ऍडमिशन मिळालं. पण आफ्टर ऍडमिशन नंतर तिच्यासोबत जो घात झाला, त्या ठिकाणचं प्रशासन असं म्हणतंय की तिची आत्महत्या झाली. ती आत्महत्या नाहीये. आपण सर्वांनी लक्षात घ्यावं, तो मर्डर आहे. एका प्रकारचा खून करण्याचं काम त्या शाळेतील कुणीतरी केलं, हा संशय सकल मातंग समाजाचाच नाहीये, इथल्या तेल्याचा, कोळ्याचा, कुणब्याचा, मराठ्यांचा संशय आहे. आणि त्यामुळे मी सांगतो, आजचा मोर्चा हा मोर्चा जरी खऱ्या अर्थानं शांततेत असला तरी जोपर्यंत अनुष्काला न्याय मिळणार नाही तोपर्यंत या यवतमाळ शहरामधला, जिल्ह्यामधला प्रत्येक समाज घटकातला माणूस शासनाला, सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. अरे आपलं जेव्हा कुणी जातं ना तेव्हा माणसाला वेदना होतात. एका बापाची लहान पोरगी गेली आहे, ज्या बापाने लहानपणापासून तिला वागवलं, लहानाचं मोठं केलं, ती मुलगी गेलेली आहे. उद्या ती मुलगी या महाराष्ट्रामध्ये कोण्यातरी जिल्ह्याची कलेक्टर झाली असती, प्रशासनामध्ये मोठ्या हुद्द्यावरती गेली असती, पण तिचा लहानपणीच तिथल्या स्थानिक लोकांनी घात केलाय. आणि ही आत्महत्या नाहीये तर तिचा खऱ्या अर्थानं तिच्या काही लोकांनी खून केल्याचा संशय हा इथल्या प्रत्येक लोकांचा. म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या या सरकारला आमची विनंती आहे, जर अनुष्काला न्याय मिळणार नसेल, अनुष्का पाटोळे तिचं नाव आहे, अनुष्का पाटोळेला जर न्याय मिळणार नसेल, ते आजचं आंदोलन जरी शांततेचं असलं तर उद्याच्या काळातले आंदोलन जी शेतकरी चळवळ यवतमाळ मंच यांच्या माध्यमातून होतील, संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, आपल्या काही मातंग संघाच्या समाजाच्या जेवढ्या काही महत्वाच्या संघटना असतील, या सर्व संघटनांना एकत्र करत या यवतमाळमध्ये महाराष्ट्र लेवलचा सर्वाधिक मोठा लढ्या देण्याचं काम आम्ही सर्वजण करू. आणि नुसतं बोलण्याला काय होणार नाही, ओकांड्या मारणं फार सोपं आहे. मी बोललो आलो, मी असं करील तसं करील, त्याला अर्थ नाही. आपण एकसंघ होणं गरजेचं आहे. हा लढा एकत्र येऊन या सरकारच्या विरोधात लढणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे उद्याच्या काळात पुन्हा एकदा कोणतीही अनुष्का जेव्हा जन्माला येईल तेव्हा ज्या पद्धतीनं अनुष्का पाटोळेचा मृत्यू झाला, तिचा मर्डर झाला, खून झाला, तो पुन्हा एकदा महाराष्ट्रात घडणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे, सरकारच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी सकल मातंग समाज असेल, तेली असतील, कोळी असतील, कुणबी असतील, मराठा बांधव असतील, या सर्वांच्या वतीनं निवेदनं दिली गेली पाहिजे. सरकारला जाब विचारला पाहिजे, तिथच्या स्थानिक प्रशासनाला आपण हातात घेतलं पाहिजे. ही या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो.